काका, तुम्हाला काय वाटतं, अं, हे आपल्या जे राज्य सरकार आहे, जे मोदी सरकार आहे, केंद्र सरकार, त्यांच्याबद्दल तुम्हाला तुमचं काय मत आहे?
हा बापू, हा बापू. ते केंद्र सरकार आहे, गरिबाला जगानावर येतं ते.
हं.
हा, आ शेतकऱ्याला दोन दोन चार चार पाच पाच हजार आणि गरिबाला का हजार हजार?
हां. हं.
मा म्हणणं काय, गोर गरीब सारखे धराव, शेतकरी सारखे धराव. हा, गरीब उपाशी मरायला. दोघातनी जर सहा किलो दहा किलो भेटते हप्त्याचं, काय महिना धकते का त्याच्यात?
त्याला फक्त हो म्हण ना.
हा, तुम्हीच सांगा आता.
नाही नाही.
मा म्हणणं कसं आहे की निध्याचं महिनाभर त्या गरिबाला धकलं पाहिजे. हा, ए सरकार काय करते, शेतकऱ्याला जास्त आणि गरिबाला कमी.
हं. हं.
हा,
मग आता शेतकरी आणि गरीब एकत्र धरते ना सरकार?
का जे शेतकऱ्याला त्याच्या वावरातलं पिकलं तर खातील, गरिबानं का खायचं?
हां.
त्याला पैसे भेटतात म्हणा.
हा,
बरं.
बोला ना त्याच्यात.
म्हणजे शेतकरी पैसे देतात, गरीब काय देईल?
तुमच्याकडे येतो, थांब. हं.
हा, मा म्हणणं हे गरिबाला शेतकऱ्याला सारखं देवावं.
हो. बरोबर आहे.
हा,
बरोबर बरोबर.
गरीब म्हणजे दंदळते बिचारा, काम लागते नाही लागत, ते आपला राहते.
हं, हं.
आता सरकार देईल बा आपल्याला.
तुम्हाला किती हप्त्याला म्हणजे महिन्याला किती मिळतात हप्त्याला?
महिन्याला दहा किलो भेटते फक्त दोघाला आम्हाला.
काय मग पेन्शन वगैरे काय मिळते का तुम्हाला सरकारची?
हा, महिनाभर पुरते का साहेब?
सरकारची पेन्शन वगैरे मिळते का तुम्हाला?
मला तर काहीच नाही म्हणा, पण माझ्या घरच्या म्हातारीला आहे कसे हजार रुपये महिना देतात. हा, हजार रुपये.
बरं, फक्त हजार रुपये येतात. हां, आणि मग तुम्ही
ते आता कोण्या याच्यात जातात काय पत्ता लागत नाही त्या साखऱ्या पत्तीत.
हां हां.
हा, आता शेतकऱ्याला येऊ द्या, घ्या दहा हजार, घ्या पाच हजार, आणि गरीबाला घ्या हजार रुपये.
हां. हं, हं. हां हां.
आम्ही पाठवलेच नाही तर तिकून तर तुम्हाला कसे काय द्यायचे म्हणतात.
बरोबर बरोबर बरोबर.
हा,
तुमचं मत मान्य आहे.
मा म्हणणं काय, गरीबाला तेवढेच शेतकऱ्याला तेवढेच द्यायला पाहिजे.
हो.
हा, मा म्हणणं हे, बाकी काही नाही.
बरं बरं, ठीक ठीक आहे, चालेल.
हा.